मंदिरे ही हिंदू धर्माची आधारशिला आहेत. त्यातून मिळणाऱ्या ईश्वरी चैतन्यामुळेच आधुनिक काळातही समाज मंदिराकडे आकर्षित होतो. त्यामुळे मंदिरातील पावित्र्याचे रक्षण करणे हे हिंदू समाजाचे दायित्व आहे. मंदिरातील देवता तत्व टिकविण्यासाठी मंदिरात विधिवत पूजा अर्चना करणे, प्राचीन मंदिर संस्कृतीचे संवर्धन करणे, मंदिराच्या समस्यांचे निवारण करणे, मंदिरात येणाऱ्या भाविकांसाठी सुविधा उपलब्ध करून देणे, दर्शन रांगांचे सुनियोजन करणे तसेच मंदिर परंपरांचे रक्षण करणे यासाठी मंदिराचे विश्वस्त, पुजारी, भक्त आदींचे संघटन आवश्यक आहे. त्यासाठी श्री विघ्नहर गणपती मंदिर देवस्थान, लेण्याद्री गणपती मंदिर देवस्थान, श्री क्षेत्र भीमाशंकर देवस्थान, हिंदू जनजागृती समिती आणि महाराष्ट्र मंदिर महासंघ यांच्या संयुक्त विद्यमाने दोन आणि तीन डिसेंबर दोन हजार तेवीस रोजी श्री विघ्नहर सभागृह, ओझर, जिल्हा पुणे येथे द्वितीय महाराष्ट्र मंदिर न्यास परिषदेचे आयोजन करण्यात आले आहे. अशी माहिती महाकाली मातेच्या मंदिरात आयोजित एका पत्रकार परिषदेमध्ये देण्यात आली. समाचार संकलन अशोकभाई जोशी.
Amravati यांच्या वतीने मंदिर परिषद आपण आयोजित केली आहे. त्याची माहिती देण्याकरिता ही पत्रकार परिषद आपण आयोजन केलं आहे. त्यामध्ये पूजनीय शक्तीजी महाराज यांची वंदनीय उपस्थिती आपल्याला लाभली आहे. ते स्वतः उपस्थित राहणार आहेत इथे. आणि हिंदू जनजागृती समितीचे जिल्हा समन्वयक श्री निलेश टवलारे हे उपस्थित आहेत. मंदिर महासंघाचे श्री अनुप जयस्वाल काही अडचणींमुळे थोड्या वेळात ते उपस्थित आपल्यामध्ये होणार आहेत. तर मी त्यांना विनंती करते की त्यांनी पुढील माहिती तुम्हाला द्यावी.
हमने बाद में हमारे जो हिंदू विधिज्ञ परिषद है, उनके जो अधिवक्ता है, उनके माध्यम से जो न्यायालय लढा दिया, उसके बाद आज तक आठ सौ
सेक्शन होतं का चॅरिटी कमिशनर हा गार्डियन होता, तो ट्रस्टी म्हणून ॲक्ट करत होता, त्याला पूर्ण अधिकार होते. ते अधिकार शासनानं कमी केले. आमचं म्हणणं आहे ते सेक्शन पुन्हा आणा, कारण की तो मग त्याला डायरेक्ट अधिकार राहील आणि याच्यात सुलभता असली पाहिजे कामकाज करताना. म्हणून कायदेशीर ब- बरेच घडामोडी करण्यासाठी, कायदेशीर दुरुस्ती करण्यासाठी, कायद्यात दुरुस्ती व्हासाठी संघटनाच्या माध्यमातून पाठपुरावा करण्याचा आम्ही ठरवलं.
महाराष्ट्रामध्ये गेल्या फेब्रुवारी महिन्यामध्ये चार आणि पाच फेब्रुवारीला महाराष्ट्र मंदिर न्यास परिषद जळगाव येथे पहिली संपन्न झाली. त्याच्यानंतर महाराष्ट्रामध्ये वस्त्रसंहिता असेल, मंदिरांची संस्कृती रक्षा असेल आणि मंदिरांवर होणारे आघात असेल, याविषयी वेळोवेळी आंदोलन आणि जनजागृती करण्याचा प्रयत्न झाला आहे. नुकतंच आपण Amravati मध्ये सुद्धा काही महिन्यांपूर्वी वस्त्रसंहितेसंदर्भात Amravati मध्ये आपण पत्रकार परिषद घेऊन बावीसहून अधिक मंदिरांमध्ये वस्त्रसंहिता लागू करण्यात आली. यानंतर दुसरी महाराष्ट्र मंदिर न्यास परिषद विघ्नहर अष्टविनायकपैकी ओझर येथे संपन्न होत आहे. या परिषदेला दिल्ली येथून जे काशी विश्वनाथाचा खटला लढत आहे ते विष्णुशंकर जैनजी, हिंदू जनजागृती समितीचे राष्ट्रीय प्रवक्ता श्री रमेश शिंदेजी, सनातन संस्थेचे राष्ट्रीय प्रवक्ता चेतनजी राजहंस, पूजनीय शक्तीजी महाराज, महाराष्ट्रामधील सर्व मोठी मंदिरांचे प्रतिनिधी, विश्वस्त, पुजारी, मठ मंदिरांचे प्रतिनिधी, महंत हे सर्वजण दोन आणि तीन तारखेला होणाऱ्या पत्रकार आपल्या मंदिर न्यास परिषदेला उपस्थित असणार आहे. या मंदिर न्यास परिषदेच्या माध्यमातून महाराष्ट्र मंदिर महासंघाची स्थापना झाली आणि या माध्यमातून पुढील जी वाटचाल आहे ती मोठ्या प्रमाणात मंदिरांच्या रक्षणासाठी आणि मंदिरांची संस्कृती रक्षणासाठी होत आहे. महाराष्ट्रामध्ये तुम्हाला माहितीसाठी सांगतो की महाराष्ट्रामध्ये साडेतीनहून साडेतीन हजारहून अधिक मंदिरांचं सरकारीकरण झालेलं आहे. ही सरकारमुक्त मंदिरं भक्तांच्या स्वाधीन व्हावी यासाठी सुद्धा या मंदिर न्यास परिषदेच्या माध्यमातून लढा उभारला जाणार आहे. आणि पुढील वाटचाल जी आहे यामध्ये महाराष्ट्रामधील जे मंदिरं आहेत ज्यामध्ये मोठ्या प्रमाणात सरकारीकरण झाल्यामुळे भ्रष्टाचार वाढलेला आहे, हे रोखण्यासाठी सोबतच मंदिरांचा परिसर पाचशे मीटरचा परिसर मांस विक्री विरहित करण्यात यावा या दृष्टीने पुढील वाटचाल असणार आहे. या सर्व मंदिर परिषदेच्या माध्यमातून मंदिरांचं, मंदिर विश्वस्तांचं संघटन होईल आणि भविष्यात मंदिर संस्कृती रक्षणाच्या दृष्टीने मोठी वाटचाल होईल अशी आम्हाला आशा आहे. आणि या मंदिर परिषदेचं यशस्वी आयोजन होण्यासाठी साडेपाचशेहून अधिक मंदिरांच्या विश्वस्तांनी याच्यामध्ये नोंदणी केलेली आहे आणि या माध्यमातून महाराष्ट्रातून मोठ्या प्रमाणात मंदिर विश्वस्त पोहोचतील. अमरावतीमधून सुद्धा चौवेचाळीसहून अधिक मंदिरांचे प्रतिनिधी या मंदिर न्यास परिषदेला उपस्थित राहणार आहे. स्वतः शक्तीजी महाराज.
होतं का चॅरिटी कमिशनर हा गार्डियन होता, तो ट्रस्टी म्हणून ॲक्ट करत होता.